फ्युचर जनरली हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कवर देणारी क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी त्याचबरोबर सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस ते पक्षाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते ज्यांच्या फातील ज्यांनी आंबेडगाव तालुकाच नव्हे तर संबंध महाराष्ट्राचं नावलौकिक देशाच्या लोकसभेमध्ये वाढवला अशा अत्यंत जागृत आणि कर्तृत्वान खासदार डॉक्टर अमोल आणि त्यांचे या ठिकाणी असलेले सगळे सहकारी विधानसभा याचे आजी माजी सदस्य संघटनेचे पदाधिकारी आणि हजार हजारोच्या संख्येनं गेले तीन साडेतीन तास उन्हा उन्हामध्ये बसलेले आपण सगळे वंदे वगि बऱ्याच दिवसातून आज जाहीर सभेच्या निमित्तानं किंवा तुछा सगळ्यांसाठी राज मिळालं एक वेगळा काळ देशामध्ये वेगळं ठीक नाही भारताच्या शेतीची इमान राखणारे आपण सगळेजण ठिकाणी द्या आणि आज देशाचा काना खसऱ्या होती कुठंनी गेलो तर देशाचा हा काही आईची इमान राखणारा शेतकरी वर्ग अस्वस्थाही संकटात मेहनत करतो घाम राहतो त्याच्या घामाची किंमत त्याच्या फजात फरत जाईल अनेक फिकं घेतली जातात पण त्या फिकाची किंमत त्या शेतकऱ्याच्या फजात फरत जाईल आणि खर्च अधिक द्याव उत्पन्न कमी ही स्थिती झाली तर कर्जवाजाली होत आणि कधी कधी ते कर्ज धोक्यात एवढं बसतं की घरातली भांडी कुंदे का ही काढण्याची भूमिका सावकार किंवा येऊन बँका सुद्धा घेतात आणि ही स्थिती बघितल्याच्या नंतर सन्मानानं जगायची इच्छा ज्या शेतकऱ्याची आहे तो कधी कधी आत्मसार रश्याला जातो हे चित्र आज देशामध्ये आहे आपण रोज बघतो टेलिव्हिजन असो वर्तमान असो देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब

एका बाजूने यांची गॅरंटी आणि दुसऱ्या बाजूने दर आठवड्यावर नव्हे तर दर दिवसाला कुणी ना कुंच आज त्या कसं हे तिसरं या देशामध्ये बघायला मिळते आणि म्हणून ही स्थिती किती दिवस चालून द्यायची याच्यात विदय करायच्या करायला जर ठरवलं फार करू शकतो मला आश्वास आहे तुम्ही लोकांनी माझ्याकडं देशाच्या शेतीची जबाबदारी दहा वर्षासाठी दिली दहा वर्ष मी शेतीचा मंत्री होतो मला आश्वास आहे की शेती मंत्री म्हणून रा राष्ट्रपती भवनमध्ये सवत घेतली आणि घरी आलं पहिली फाईल माझ्याकडे आली आणि त्याच्यामध्ये लिहिलं असतं की या देशामध्ये गहू आणि तांदूळ याचा साठा नाही आहे चिंताजनक परिस्थिती आहे मला परदेशात आणावं लागेल त्या रात्री मला झोप आली नाही मी स्वतः शेतकरी कुटुंबातला तुम्हाला लोकांच्या मदतीने आलेला आणि या देशाला शेती प्रधान देश म्हणून ओळखलं जातं आणि परदेशात धान्य आणायचं निकाल घेतला ही स्थिती बदलायची शेती वागाच्या खेमची वाढवल्या बँकेच्या कर्जाचा व्याज दर कमी केला थकवाकी माफ केली आणि त्याचा परिणाम हा झाला की मी ज्या वेळेला शेती खात्याची जबाबदारी सोडली त्यावेळेला या देशातल्या तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी जगामध्ये सगळ्यात जास्त तांदूळ आम्ही शिकवतो हा इतिहास केला दोन नव्याचा गहू शिकवतो हा इतिहास निर्माण केला दोन नव्हेची साखर ही तयार करतो हा इतिहास तयार केला आज त्याची गरज आहे पण मोदी सर्वांना या सगळ्या गोष्टीच्या सवयीची असा नाही त्यांना असा खोजलं विरोधकांना चुरुंग टाकलं मोठ्या मोठ्या लोकांना झारखंड नावाचं राज्य त्या झारखंड आदिवासींचं राज्य त्या आदिवासींच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री काहीतरी खोटा खचरा झाला आणि मुख्यमंत्र्याला आज सुरुंगामध्ये टाकलं दिल्लीचं राज्य केजरीवाल नावाचा मुख्यमंत्री अतिशय उत्तम राज्य चालत होतं त्याचे सहकार्य राज्य चालवतात प्रधानमंत्र्यांना अवजत नाही त्यांच्या मनासारखं काम करत नाही परिणाम ना काय त्याच्या दोन तीन मंत्र्यांना सुरू राहतात आणि मुख्यमंत्र्यांना सात नोटीस आहेत या पाठोड्या आज उद्या कदाचित त्यांनासुद्धा अटक केली जाईल हे काय शिक्षण मुख्यमंत्र्यांना अटक करायचं महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना अटक केली कशासाठी अटक की, कशा की। त्यांचा आरोप होता की त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये शंभर कोटी वय घेतले त्यांना सहा महिने सुरुवात चौकशी झाली आणि नंतर सिद्ध काय झालं एक कोटीच्या घरच्या कमी रक्कम ही शिक्षण संस्थेच्या खाती घेतली हा त्यांच्याचा आरोप स्वतः एक नवा फर्चा सुद्धा त्यांनी घेतला नाही पण सहा महिने त्यांना आज ठेवला सहा महिन्याचे संपादक शिवसेनेचे नेते संजय राऊत त्यांची लेखी ही राज्य खर्चांना उद्या नाही परिणाम काय झाला त्यांचा खोट्या खर्चा भरला त्यांना तुरुंगात टाकलं त्या आजचे सहा महिने त्यांना तुरुंगात या ठिकाणी ठेवले याचा अर्थ एकच आहे की राज्य करते त्यांच्या मनासारखी जी गेव भूमिका कुणी करत नसेल तर सत्तेचा गैरवा फर करून त्याला तुरुंगात टाकलं ही भूमिका घेतली जाते आणि म्हणून एक प्रकारचं आव्हान आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे अनेक गोष्टी सांगायची आज प्रधानमंत्री कुसं कुसं काय काय बोलतात महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांचं नाव अशोक चव्हाण त्यांच्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कुशतरी जाहीर बातमी केली भाषण केलं परिणाम काय झाला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अशोक चव्हाण उठले मुख्यमंत्री ज्यांना काँग्रेसने दिले ते विसरले आणि भाजपामध्ये जाऊन असे आज या ईडीच्या दमदातीने सीबीआयच्या दमदातीने आता करण्याच्या दमदातीने पक्ष फावणं माणसं फोजणं पुराणी फावणं त्यांना जायचं असेल तर तुरुंगात जावं लागेल नाही तर आमच्या पक्षामध्ये जा एक साधी म्हणते अधिक आली भ्रष्टाचारांचा एक नारा आहे भ्रष्टाचारांचा नारा तुरुंगापेक्षा भाजप वरा तुरुंगापेक्षा भाजप ही भूमिका आज या देशामध्ये अनेक राज्याचे नेते हे स्वीकारायला लागलेले आहेत आज या फटाची स्थिती आज या देशामध्ये या राज्यकर्त्यांनी केलेली आहे त्याच्याशी संघर्ष करण्याच्या बद्दलची भूमिका ही आपल्या सगळ्यांना ही करावं लागेल महाराष्ट्रामध्ये अभ्या लोकांनी फक्त उभा केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती तुला लोकांच्या हातीवर अभि लोकांनी केली तो फर्ष फोन आजच्या भाषाचे लोक बाहेर गेले फोजले गेले अनेक लोक आहेत ज्यांना निवडून पण दिलं निवडणुका मागच्या असावा आज मागच्या निवडणुकीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जुन्नर असो आंबेगाव असो खेड असो इंदापूर असो वारामसी असो इतक्या सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार हे यशस्वी झाले हे उमेदवार कुणाच्या नावाने निवडणूक रोजत होते कुणाचा फोटो हा निवडणुकीमध्ये त्यांनी वापरला आणि हे सगळं माहीत असताना आज कुटुंबी दमदाची आली भीतीचं संकट आलं तुरुणाचा काही धमकी आली की असे अनेक लोक लक्ष सोडून आज दुसऱ्या बाजूला गेलेलं हे तिचा अफर सगळ्यांना दिसत आणि म्हणून आज असं जागं व्हावं लागेल मला आश्चर्य वाटतं की अनेक ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी माझ्याबरोबर काम केलं प्रामाणिकपणे काम केलं अण्णासार होते माझ्या आईबरोबर त्यांनी काम केलं आणि माझ्याबरोबर काम करणारे दत्ताचं वैशभाटी होतं अनेक सरकारी सांगताची विचारराव मान केले होते लालूला दादा वांगर होते श्री सैद होते माताला दादा दादा होते आज हे लोक नाही आहेत पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे निष्ठाची चढा ही त्यांनी कधी फरक केली नाही अनेक गोष्टी सांगायची एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे दसू वाटलांच्यासाठी आमच्या सरकारी आणले ज्यांबरोबर साथ दिली आणि आजकाल बघतो आम्ही ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे दसुहातांचा वारसा आहे त्यांनी काय केलं त्यांना काय द्यायचं ठेवलं काय कमी द्यायचं ठेवलं विधानसभा दिली मंत्री भर दिलं अनेक मंत्री भद दिली विधानसभेचं अध्यक्ष भर दिलं देशाच्या साखर धंद्याचं सवल हिंदुस्थानचं अध्यक्ष भर दिलं अनेक संस्थेमध्ये काम करण्याच्या संबंधीची संधी आणि फिस झाली आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दस्तू हर जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक फास्ट शक्य सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत नसतील आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत नसतील ते तुला सत्तेवर निवडून देणाऱ्या नागरिकांशी सुद्धा निष्ठा ठेवणार नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवा आणि हे चित्र बदलायचं असेल तर आपण जागं व्हावं लागेल हेही नियोज लोकसभेची निवडणूक होईल आधीच्या आमच्या सरकारने सांगितलं की आज डॉक्टर कोव्ह्यांच्यासारखा एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला समोर देशात त्यांचं नाव व्यक्ती कर लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोवले ओलायला उभे राहिल्याच्या नंतर खासदार लोक अत्यंत शांतपणाने त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकतात आणि त्याचं कारण असं आहे की त्यांची वांदिची ही प्रामाणिक फळाची तुमच्याशी त्यांची निष्ठा आहे तुम्ही त्यांना मत देऊन मोठ्या मतदारांनी देशाच्या होते वाचवलं याचं अखंड स्फरण हे त्या अंतरखंडामध्ये ठेवतात आणि आपल्या मतदारांशी प्रामाणिक फळाची भूमिका घेतात आणि म्हणून अशा निष्सावन लोकांची आज गरज आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही निकाल घेतला किती अडचणी देऊ महाराष्ट्राचा काना खोका या पुढच्या दोन महिन्यामध्ये फिरून काढू आणि सामान्य माणसाला जागा करून निस्सावन आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जखमी करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ Kamada, tüm çiçeklerimizin hani sağlıklı bir yöntemi ile birlikte çalışıyoruz. Doktor Kolden'in, yöntemlerinde çok çok düşünüyoruz. Çok çok düşünüyoruz. Ve tüm çiçeklerimizin sağlıklı bir yöntemi ile birlikte çalışıyoruz. Tüm çiçeklerimizin sağlıklı bir yöntemi ile birlikte çalışıyoruz. Fasund Fatih'le, biz, Açıkçası Fakah'ın तुला सगळ्यांना धोरणी लोकशाहीचा तारा साहित्य शरद चंद्रजी पवार साहेबांचा सा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरूर शी, आंबेगाव तालुकाध्यक्ष सन्मान्य दोन